नमस्कार, माझं नाव विशाल गव्हाडे. मी लसीकरण क्षेत्र संनियंत्रक, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद अकोला इथून आलो. आपल्या पंचगव्हाण PHCमध्ये आता BCG लसीकरण मोहीम आज दिनांक 4 सप्टेंबर 2024पासून आपण सुरू केलेलं आहे. तर तुम्हाला याबद्दल माहिती असेलच की BCGचं लसीकरण चालू आहे. आहे का माहिती तुम्हाला?
नाही माहीत नव्हतं.
नाही माहिती. गावामध्ये दवंडी वगैरे झाली होती?
झाली.
झाली होती. आशाताई आल्या तर तुमच्याकडे बोलायला?
सध्या तर नाही आलं.
आल्या नव्हत्या?
नाही.
बरं.
नाही, आज नाही याच्यात आले.
ठीक आहे. बरं, तुमचं वय आता किती आहे?
66.
66, म्हणजे 60 वर्षाच्या वरती आहे तुम्ही.
हां.
BCG लसीकरणासाठी तुम्ही पात्र आहे. तर BCG लस कशासाठी आपण देत आहे माहिती आहे तुम्हाला?
नाही.
BCG लस आपल्याला TB या जीवघेण्या रोगापासून बचाव करणार, त्याच्यासाठी आपण BCG लस प्रौढ वयस्क लसीकरण चालू केलेलं आहे, आहे की नाही? तर BCG लस ही आपण जी लहान मुलं जन्माला येतात त्यांना पण आपण BCGची लस देतो. त्यांना काही होत नाही आहे, तर आपल्याला पण त्याचे काही दुष्परिणाम नाही आहे, उलट आपल्याला त्याचे फायदे आहेत. त्याच्यासाठी शासनाने ही लस आपलं काढलेली आहे. तर TB हा रोग तुम्हाला माहीतच आहे किती जीवघेणा आहे, आहे की नाही? त्याच्यापासून जर आपण आज जर ही लस घेतली तर तुम्हाला पुढील 15 वर्षापर्यंत TBपासून तुमचं रक्षण होईल. त्याच्यामुळे ही लस तुम्ही घ्या आणि तुमच्या घरात जे मेंबर असतील, जे 60 वर्षाच्या वरती अजून कोणी आहे का?
नाही.
ठीक आहे. तर तुम्ही पात्र आहे तर तुम्ही लसीकरण घ्या आणि तुमच्या संपर्कात जे आहेत, तुमचे ओळखीचे लोक आहेत, जे पात्र आहेत, ज्यांना शुगर आहे, आहे की नाही, असे जे पात्र आहेत निकषामध्ये बसतात, तर त्यांना पण तुम्ही सांगा. आणि आज लसीकरण चालू आहे पंचगव्हाण PHCला, तर तुम्ही ते जरूर घ्या. ठीक आहे, thank you.